तर भावांनो, मग आपला विचार आहे यार की आता इकडे मिस्त्री हाताखाली काम आले, ही कंपनी बिंपनी सोडून द्या. या कंपनीत काही लाज नाही राहिली. त्याच्या यायला सकाळ मरणाचं परेशान झालं मी कंपनी करून. अंगात मांस नाही राहिलं. तीन टाईम भाकर खातो तरी पण जीवाला सुख लागत नाही, काही नाही. विचार आलेला आहे आता इथं मस्त मिस्त्री हाताखाली काम आल्यावर टेन्शन नाही, काही नाही. सहाशे रुपये रोज आहे म्हणते, कोणाचं घेणं नाही देणं नाही. येऊन जातो मी आता उद्यापासून. आता आजची दिवस जातो कंपनीमध्ये, कसं आहे आज पगार होऊन जाईन मग खाऊ पिऊ मस्त दाट गटून गो होतो. येऊन जाऊ इकडे मिस्त्री हाताखाली, आहे की नाही? बरं येऊ ना मग उद्यापासून फिक्स आता.
हो.
हां चालेल चाल. बरं आहे आपलं मेहनत करा म्हटलं ना, मेहनत करा.
मेहनत केले फळ भेटत.
कोणी मिस्त्री आपली वाडगावची का?
हा.
काढ ना सय्यद का? तिथे आपला मित्र बी आहे गणेश कोहली.
वय घेता का?
सोमाटला काय म्हणतो?
हा असं म्हटलं तिथं त्यांची दुकान तिथं.
हा.
हा हा पाठीवर आम्ही गेलो सोमाटला मागच्या चार पाच महिने झाले का?
हा पाट्यावर.
चार पाच महिने का?
पंधरा वीस दिवस
सागर,
हा.
म्हणलं लवकर.
तुला हे काम करून किती दिवस झाले आता स्टार्ट करून?
मला समजा चार एक महिने झाले असेल.
काय वाटतं, पुरतं बरं आहे कामात? कंपनी चांगली आहे का हे काम चांगलं आहे?
काम कंपनीपेक्षा हे भारी आहे आपलं. टेन्शन नाही, का सुपरवायझर बोलत नाही, काही नाही. आपणच सुपरवायझर इथं.
म्हणजे आपण मनचे मालक बा या कामात आणि कोणाचं घेणं देणं नाही, काही नाही.
म्हणजे मान म्हणजे मला घ्या आपण. हा, आणि ठेकेदार बी बोलला तर ठेकेदारच्या लगेच सामान फेकून द्यायचं आणि तुम्ही कोण आम्ही कोण, लगेच दुसरा ठेकेदार निघून.
हा बरोबर, तसं कंपनीचं बसून तसं नाही बा.
हा.
पातळ होईल बरं का, पलीकडून टाका तिकडून वाढा जरी.
इकडून वाढायला लागेल.
म्हणजे या कामात मनचे मालक आहे बा आपण समजा.
हा.
चांगलं आहे चांगलं आहे. मग येऊन जाऊ का मी बी आजपासून इकडं?
हा, आजपासून उद्यापासून आता. काल मा- मंगळवार झाला, काल बाजाराचा दिवस होता.
आणि हा आणि आपलं हाजरी काय राहील पण?
हजरी काय दिवस सहाशे रुपये, पाच वाजेलो.
नाही मग पुरण राहा.
काय पुरत का?
हम्म, या वाटतं मग.
मग थोडं हाता बी घसते बरं का मग.
आता कुठं ते बी
<laughs> आता फुटत आहे असे.
हा ते आहे म्हणा.
कमराला
जसं के जसं केल्याशिवाय होत नाही तसं मग आहेच आहे मग. आता तुम्ही करता तेव्हाच होईल ना, सोबत थोडी नाही. मग कष्टाचंच फळ आहे ना.
घाम निघत कंपनीतून घाम नाही निघत.
हा. कंपनीत माणूस अं, पोचतो.
हा आणि मामा कुठं आले?
सावळीत हे.
हां.
हे ब्रह्मगावांची, आपले शेजारीच गाव आहे ब्रह्मगाव म्हणून.
हा का? हा का?
माझगाव आणि ब्रह्मगाव आणि लांबगाव आणि असे जवळ आहे, लवगावाच्या जवळ.
म्हणजे आपल्या गावठाणचीच बा, टेन्शन नाही काय नाही.
हा, त्यांना बी खूप आनंद होतो एवढ्या लांब येऊन.
काम करणार काम करणार.
हा.
चला मग मी बी आता उद्यापासून येतो मग.
हा.
आम्हाला पाचशे दिले तरी चाला, सहाशे नको आम्हाला,
हा.
कारण कंपनीला वैतागलेलो आहे आता.
हो.
हम्म.
बसून बसून लय पातळ होतं बरं.
काम आहे म्हणजे
सागर डिपू तर लयच मोठा आला रे.
डेपू
हम्म.
बारीक आहे ते.
किती गोणी लागल्या समोर याला?
याला गोण्या का?
हम्म?
एक गोणी आणि अर्धी गोणी, दीड गोणी.
दीड गोणी. हम्म, का यायला मला यायचं राव मिस्त्री हाताखाली कामाला. मी कंपनीला वैतागलो मी आता.
त्याला डिग्री घ्यावं लागत त्या,
यायला मग मला ट्रेन करा ना राव, मला ट्रेन.
डिग्री घ्यावं लागत त्याला.
मिस्त्रीला डिग्री लागते, लेबरला
हा,
मी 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 पण घेणार राव डिग्री मग.
डिग्री. कंपनीत बघा कसं आहे.
आता आम्ही डीजे ऑपरेटर आहे, आता आम्हाला प तिकडं जमत नाही, त्याच्यामुळे आता आम्ही आलो इकडं.
हो का? आता हे डिपो तुम्हाला किती तास जाईल?
हे हे आम्हाला समजा आता वाजले किती, दहा, तर समजा
हम्म.
वाजते का रोज?
एक वाजेलो, दोन अडीच तास दिन खतम.
दोन दोन अडीच तास, दोन अडीच तास. मग चांगलं हो.
हाजरी फक्त आम्हाला सहाशे रुपये, लेबरला लेबरला सहाशे आणि मिस्त्रीला नऊशे.
अरे चांगली आहे ना, आम्हाला तीनशे. अरे आम्ही तीनशे तीस मध्ये घसरत राहिलो ना, तुमचं चांगलं आहे ना बाबा मग.
मग आपल्याला ते प- परवडत नाही महिन्याला पेमेंट, आपल्याला हप्त्याला हप्त्याला पेमेंट राहत.
दुपाराची सुट्टी आहे मग तुम्हाला.
हे मिस्त्री कुठे वाडगावचे का?
हा, आणि दुपारा सुट्टी आम्हाला एक घंटा आहे.
जेवायला आम्हाला तीनशे तीस रुपये हाजरी आणि आम्हाला पंधरा मिनटं जेवायला.
हा, दोन वाजता आम्ही आम्ही जर समजा दोन वाजता जर जेवण के- केले तर एक वाजता समजा आपले तीन वाजता लगेच कामाला लागतो, एक घंटा सुट्टी.
हा का?
तर बरंच आहे अजून कोरडं कोरडं ते होऊन जाईल बरोबर. एक साईडनं कोणी कोणी काढून घ्यावा, एक पाणी एक साईडला काढून टाकावं, बरं जिरतं मग.
मग तुम्हाला ते मिस्त्री कामाला किती दिवस झाले आता?
आम्हाला पाच सहा वर्ष झाले आता.
हा,
बापरे, पाच सहा वर्ष.
हम्म.
काय वाटतं बरं तुम्हाला, कंपनीचं काम चांगलं आहे का हे काम चांगलं आहे आपलं?
हे काम चांगलं आहे.
हेच बरं आहे, आबादनी बाद कंपनी सारखं गुंतून राहत नाही माणूस, काही नाही.
समजा इथं बा कोणाचं घेणं देणं नाही बा, इथं मनचे मला टेन्शन नाही, काय नाही की नाही.
बस कधी सुट्टी करा कधी ताण नाही, घरी काही
आले कावा गेले कावा.
हा बरोबर आहे. समजा
काम नाही झालं चालले जरशी काम करून आले,
इथं आपल्याला कोणी सुपरवायझर नाही, काही नाही, कोणाचं घेणं देणं नाही.
कोणच नाही, फक्त आपलं टार्गेट तेवढं करून द्यायचं कधी चालले घरी.
बस जे जे रोजचं जेवढं दिवसाचं काम आहे तेवढं समजा.
हो, कधी या आणि कधी जा मग.
सागर, तुला काम करून किती दिवस झाले इकडं?
मला काय चार महिने झाले.
हो का? ते ठेकेदार कोण आहे आपली इथं?
रियाज भाई.
रियाज भाई का?
हो.
आणि भाऊ तुमचं नाव? भाई नाव सांगा ना.
तुमचं नाव?
शब्बीर सय्यद.
भाई शब्बीर सय्यद भाई आपली मिस्त्री आहे, मुलानी वाडगाव. एकदम ओके मध्ये काम चालू आहे भावांनो. आपल्या मित्राचंच बांधकाम चालू आहे, गणेश भोकरे. तर त्याच्या घराचं काम आता एकदम व्यवस्थित चालू आहे.
क्वालिटी पहा.
क्वालिटी पा बांधकामाची, इकडे भीती पा.
खरंच भावांनो तुम्हाला मी
इकडे एखादा बेवडा तर उड्या जर मारल्या दारू पिऊन तरी तुटणार नाही.
हा भावांनो तुम्हाला मी भीतीची क्वालिटी दाखवतो. बॅक साईडनं कसं आहे बघा तुम्ही.
तेवढं करून द्यायचं कधी बी.
बस जे जे रोजचं जेवढं दिवसाचं काम आहे तेवढं समजा.
चालले हो, कधी या आणि कधी जा मग.
सागर, तुला काम करून किती दिवस झाले इकडं?
मला काय चार महिने झाले.
हो का? ते ठेकेदार कोण आहे आपली इथं?
रियाज भाई.
रियाज भाई का?
हा.
आणि भाऊ तुमचं नाव? भाई नाव सांगा ना.
तुमचं नाव?
शब्बीर सय्यद.
भाई शब्बीर सय्यद भाई आपली मिस्त्री आहे मुलानी वाडगाव. एकदम ओके मध्ये काम चालू आहे भावांनो. आपल्या मित्राचंच बांधकाम चालू आहे, गणेश भोकरे. तर त्याच्या घराचं काम आता एकदम व्यवस्थित चालू आहे.
बांधकामाची क्वालिटी पहा.
क्वालिटी पा बांधकामाची, इकडे भीती पा.
खरंच भावांनो तुम्हाला मी
इकडे एखादा बेवडा तर उड्या जर मारल्या दारू पिऊन तरी तुटणार नाही.
हा भावांनो तुम्हाला मी भीतीची क्वालिटी दाखवतो. बॅक साईडनं कसं आहे बघा तुम्ही. म्हणलं बरं का, एक सेकंड चॅनल केला अजून एक, त्याला आता पाचशे तीस सबस्क्रायबर झाले म्हणजे चो चोवीस दिवसात.
नाही बाबा.
बरं आहे आपलं, मेहनत करा म्हटलं ना, मेहनत करा.
मेहनत केलंय फळ भेटत.
कोणी मिस्त्री आपली वाडगावची का?
हा.
काढ ना
सय्यद.
सय्यद का? तिथे आपला मित्र बी आहे गणेश कोहली.
हा सोमाटला काय म्हणतो?
वय घेता का?
हा समाटर तिथं त्यांची दुकान तिथं.
हा,
हा हा पाठीवर आणि गेलो सोमाटला मागच्या चार पाच महिने झाले का?
हा पाट्यावर.
चार पाच महिने का?
पंधरा वीस दिवस
सागर,
हा,
म्हणलं लोक.
तुला हे काम करून किती दिवस झाले आता स्टार्ट करून?
मला समजा चार एक महिने झाले असेल.
काय वाटतं, पुरतं बरं आहे कामात? कंपनी चांगली आहे का?
काम कंपनीपेक्षा हे भारी आहे आपलं, टेन्शन नाही, का सुपरवायझर बोलत नाही, काही नाही, आपणच सुपरवायझर इथं.
हे काम चांगलं आहे म्हणजे आपण मनचे मालक बा या कामात, आणि कोणाचं घेणं देणं नाही, काही नाही.
मान म्हणजे मला घ्या आपण. हा, आणि ठेकेदार बी बोलला तर ठेकेदारच्या लगेच सामान फेकून द्यायचं आणि तुम्ही कोण आम्ही कोण, लगेच दुसरा ठेकेदार जायचं निघून.
हा बरोबर, तसं कंपनीचं बसून तसं नाही बा.
हा,
पातळ होईल बरं का, पलीकडून टाका तिकडून वाढा जरी.
इकडून वाढा लागेल.
म्हणजे या कामात मनचे मालक आहे बा आपण समजा.
हा.
चांगलं आहे चांगलं. मग येऊन जाऊ का मी बी आजपासून इकडं?
हा, आजपासून उद्यापासून. आता काल मंगळवार झाला, काल बाजाराचा दिवस होता.
आणि हा आणि आपलं हाजरी काय राहील पण?
हजरी काय दिवस सहाशे रुपये, पाच वाजेलो.
नाही मग पुरण राहा.
काय पुरत का
हम्म, या वाटतं मग.
मग? थोडं हाता बी घसते बरं का मग.
आता फुटत बी
<laughs> आता फुटत आहे असे.
हा ते आहे म्हणा.
कमराला
जसं के जसं केल्याशिवाय होत नाही तसं मग आहेच आहे मग. आता तुम्ही करता तेव्हाच होईल ना, सोबत थोडी नाही. मग कष्टाचंच फळ आहे ना.
घाम निघत, कंपनीचा घाम नाही निघत.
हा, कंपनीत माणूस पोचतो सावळी.
हा आणि मामा कुठं आले?
हे हे ब्रह्मगावांची, आपले शेजारीच गाव आहे ब्रह्मगाव म्हणून.
हां हा का? हा का?
माझगाव आणि ब्रह्मगाव आणि लांबगाव आणि असे जवळ आहे, लवगावाच्या जवळ.
म्हणजे आपल्या गावठाणचीच बा, टेन्शन नाही काही नाही.
हा, त्यांना बी खूप आनंद होतो एवढ्या लांब येऊन.
काम करणार काम करणार.
हा,
चला मग मी बी आता उद्यापासून येतो मग.
हा.
आम्हाला पाचशे दिले तरी चाला, सहाशे नको आम्हाला,
हा.
कारण कंपनीला वैतागलेलो आहे आता.
हो.
हम्म.
लसूण लसूण लय पातळ होतं बरं.
काम आहे म्हणजे ते.
सागर डिपू तर लयच मोठा आला रे.
डेपू
हम्म.
बारीक घेते.
किती गोणी लागल्या समोर याला?
याला गोण्या का?
हम्म.
एक गोणी आणि अर्धी गोणी, दीड गोणी.
दीड गोणी का? यायला मला यायचं राव मिस्त्री हाताखाली कामाला, मी कंपनीला वैतागलो मी आता.
त्याला डिग्री घ्यावं लागत त्या,
यायला मग मला ट्रेन करा ना राव, मला ट्रेन
डिग्री घ्यावं लागत त्याला.
मिस्त्रीला डिग्री लागते,
हा.
मी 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 पण घेणार राव डिग्री मग.
लेबरला डिग्री लागते. कंपनीत बघा कसं आहे.
आता आम्ही डीजे ऑपरेटर आहे, आता आम्हाला प तिकडं जमत नाही, त्याच्यामुळे आता आम्ही आलो इकडं.
हो का? आता हे डिपो तुम्हाला किती तास जाईल?
हे हे आम्हाला समजा आता वाजले किती, दहा, तर
हम्म.
आता काय वाजते का रोज?
समजा एक वाजेलो, दोन अडीच तास दिन खतम.
दोन दोन अडीच तास, दोन अडीच तास. मग चांगलं हो.
हाजरी फक्त आम्हाला सहाशे रुपये लेबरला, लेबरला सहाशे आणि मिस्त्रीला नऊशे.
अरे चांगली ना, आम्हाला तीनशे, अरे आम्ही तीनशे तीसमध्ये घसरत राहिलो ना, तुमचं चांगलं आहे ना बाबा मग.
मग आपल्याला ते प- परवडत नाही महिन्याला पेमेंट, आपल्याला हप्त्याला हप्त्याला पेमेंट राहत.
दुपारा शिफ्ट किती आहे मग तुम्हाला?
हे मिस्त्री कुठे वाडगावचे का?
हा, आणि दुपारा सुट्टी आम्हाला एक घंटा आहे.
जेवायला आम्हाला तीनशे तीस रुपये हाजरी आणि आम्हाला पंधरा मिनटं जेवायला.
हा, दोन वाजता जर आम्ही आम्ही जर समजा दोन वाजता जर जेवण के- केले तर एक वाजता समजा आपले तीन वाजता लगेच कामाला लागतो, एक घंटा सुट्टी.
हा का? भावनो एकच नंबर कामाचं म्हणजे टेन्शनच नाही हो, एकच नंबर काम चालू आहे बघा तुम्ही. बेवडा बी कुतला आणि इकडे दारू पिऊन तरी पण भीत पडणार नाही, ते बी ताजी भीत आहे बरं सध्या, टेन्शन नाही काही नाही.
हलून तो काय?
हॅलो बा,
हा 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 हलून पा, एकच नंबर काम चालू आहे, टेन्शन नाही काही नाही, एकच नंबर भावांनो काम.
हा, कच मध्ये बांधकाम चालू आहे. हा,
दोन रूम आहे वाटतं आहे ना भाऊ? दोन रूम आहे ना?
हम्म.
तीन रूम आहे का? एक आवर आहे ना किचन रूमसाठी. भावांनो एकच नंबर कामाचं म्हणजे टेन्शनच नाही हो, एकच नंबर काम चालू आहे बघा तुम्ही. बेवडा बी कुतला आणि इकडे दारू पिऊन तरी पण भीत पडणार नाही, ते बी ताजी भीत आहे बरं सध्या, टेन्शन नाही काही नाही.
हलून तो काय?
हॅलो बा,
हा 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 हलून पा, एकच नंबर काम चालू आहे, टेन्शन नाही काही नाही.
हा.
एकच नंबर भावांनो काम.
कचमध्ये बांधकाम चालू आहे. हा.
दोन रूम आहे वाटतं आहे ना भाऊ? दोन रूम आहे ना? तीन रूम आहे का? एक आवर आहे ना किचन रूमसाठी.